बिझनेस पार्क तुर्भे या ठिकाणी तीन नंबरच्या बिल्डिंगमधील तिसऱ्या माळ्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी एक तीन कंपन्या, फर्जी कंपन्या त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. या ठिकाणी साधारणतः सत्त्याण्णव मुलं मुली हे काम करत होते. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना व्हॉट्सअपद्वारे कॉल करून त्यांना शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवण्याचा आमिष दाखवून आणि त्यामध्ये मोठा परतावा मिळेल असा आमिष दाखवून त्यांना फसवण्यात येत होतं. या ठिकाणी अधिक तपास केला असता असं निदर्शनास आलेलं आहे की या नागरिकांना फसवल्यानंतर यांची कडून जी काही रक्कम आलेली आहे ती काही म्यूल अकाउंट्समध्ये जात होती. N C C R P पोर्टलवर आपण तपासला असता आत्तापर्यंत याबाबत एकतीस कंप्लेंट, या अकाउंट बँक अकाउंटबाबत एकतीस कंप्लेंट आपल्याला मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः एकाहत्तर बँक खाती असून बारा कोटीच्या आसपास अफरातफर झालेली आहे. यामध्ये छाप्यामध्ये आत्तापर्यंत आपण अडोतीस मोबाईल, एकवीस सी पी यू, पाच लॅपटॉप, पाच एस एस डी आणि एक जी एस एम सर्व्हर हे आपण या ठिकाणी जप्त केलेलं आहे. त्याच पद्धतीने हे जे कॉल सेंटर्स आहे हे दोन शिफ्टमध्ये चालत होते. डे शिफ्टमध्ये.